आमदार की आमदार की काही लढावा आणि जिंकून दाखवा असं आव्हान हे बघा एकतर आमदार केला मी सहा वेळा निवडून चेतन दादा मला तिकीट न दिल्यामुळे मला निवडणुकीत उभं राहिलो नाही मी आयुष्यामध्ये आयुष्यात एखादी दुसरी निवडणूक छोटी वगळता एकही निवडणूक मी हरलेलो नाही सहकारामध्ये असेल बँकांचे असेल मार्केट कमिटी असेल क्रिएटिव्ह सोसायटी असतील देखरेख संघ असतील का अने, अनेक अनेक संघ साखर कारखान्यांसहित कॉपरेटिव्ह बँकांसहित मी कधी हरलो नव्हतो त्यामुळे मी हरलो बिरलो हे गिरीश भाऊ सांगता येते ते देशा ते फ्रस्टेट झाले दुसरा विषय आहे की गिरीश म्हणतो किंवा लोकसभेला उभं राहून दाखवा दाखवा कशाला मी राहणारच आहे तुझ्या सांगितल्यामुळे मागे राहणार आहे माझी उमेदवारी माननीय शरद पवार साहेबांनी या ठिकाणी ज्यावेळेस सहा महिन्यापूर्वी बैठक झाली त्या पार्टीच्या बैठकीत नाही तर भर सभेमध्ये लाख लोकांच्या सभेमध्ये या ठिकाणी माझी उमेदवारी घोषित केली नंतरच्या कालखंडामध्ये प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील यांनी माझी उमेदवारी घोषित केली मी स्वतः वारंवार हे सांगितले की मी उमेदवार आहे फक्त एवढंच आहे ही इंडिया आघाडीचं ही जागा जर राष्ट्रवादीला मिळाली तर बघा राहील काँग्रेसला मिळाले तर इंडिया आघाडीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल पण माझं आव्हान गिरीश भाऊलाच आहे नाथाभाऊ तर आहेच आता आमदार आहे आमदारकीला लढवता कशाला मी तर अजून पाच वर्ष आमदार आहे तुम्हालाच आमदारकीमध्ये काय होतं तुम्ही बघा आता वातावरण बदलत चाललेलं आहे आता सत्तेचा माज आणि मस्ती आणि पैशाचं जोरावर हो। निवडणुका जिंकणं हे आता अवघड चाललंय जनता आता हुशात झाली आता कापसावर गिरिजमान नमाज झाला ना नाही बोला आव्हान दिल्यापेक्षा आव्हान सरकारला कापसाचे भाव वाढवले पाहिजे नाही तुम्ही राजीनामा दिला सोयाबीनचे भाव आहे कापसाचे भाव आहे दुधाचे भाव आहे कांद्याचे भाव आहे इतका घराघरा शेतकरी ठार मेला त्या शेतकऱ्यांसाठी राजीनामा द्या ना त्याच्यासाठी काय तुम्ही बोलत नाही म्हणजे शा शेतकऱ्यांच्या जी जीवावर तुम्ही मंत्रिपदावर आहे त्या शेतकऱ्यांसाठी काही करायला तयार नाही दुसरीकडे इकडे आव्हान देत बसता माझं आव्हान आहे अगरिजोला मी तो आहेच उमेदवार तुम्ही तुमची उमेदवारी नुसती डिक्लेअर करून बघा बरं मी उमेदवार आहे उमेदवारी घेणं वेगळी नुसत्या भारतीय जनता पार्टीकडनं मी उमेदवार उभा राहणार आहे एवढं नुसतं डिक्लेअर करून नका तुमच्यात हिंमत आहे काय तुम्ही नाही करू शकत मी जसं म्हणतोय की यास मी उभं राहणार आहे मला जर तिकीट मिळालं तर म्हणजे तिकीट मिळाल्यापेक्षा माझा पक्ष तिकीट दिलेलंच आहे जवळपास फक्त माझ्या राष्ट्रवादीला मिळालं पाहिजे माझ्या तब्येतीची थोडीशी काळजी घेऊन मी हे करणार तसं गिरीश भाऊने उद्या सांगा माझं आव्हान गिरीश भाऊने स्वीकारावं की हो मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून आहे जसं मी सांगतो तर गिरीश माझं आव्हान स्वीकारावं हो। ताकद असेल तर स्वीकारावं नाही हो। दुसऱ्याला आव्हान प्रतिआव्हान देवा तुमचे किती आव्हानं तुम्ही स्वीकारताय मला माहिती आहे मागच्या कालखंडामध्ये मी आजारी पडलो त्यावेळेस तुम्ही म्हटलं होतं की आजारण भोगस आहे सहानुभूतीसाठी घेतलेलं आहे असं केलेलं आहे त्यावेळेस मी आव्हान दिलं होतं की या घर चौकामध्ये मला जोडे मारायला तुम्ही तुम्हाला जोडे मारायला फोटं असेल तर पण अजूनपर्यंत तरी गिरीश भाऊने माझं आव्हान स्वीकारलेलं काय तुमच्या दम आहे काय हिंमत आहे अरे मोठ्या मनाने यायला पाहिजे तर घर चौकामध्ये गेस मी चुकलो तुम्हाला मारायचे तेवढे जोडे मार मी मारले नसते गोष्ट वेगळी पण हे तर नाव त्या सुकार ना गिरीश बाबांच्या आव्हानाला काय किंमत गिरीश काय किंमत आहे स्वतःच तिकडे मिळवण्या इतकं तरी किंमत तुमच्या या जिल्ह्यामध्ये जेवढे काही अवैध धंदे सुरू आहेत हे, हे शासनाच्या किंवा पोलिसांच्या सहकार्याशिवाय होणं शक्य नाही मला तुमच्या माध्यमात जनतेला आवाहन करायचं आहे आता जळगाव जिल्ह्यातले सगळे अवैध धंदे दारू मटका जुगार पन्नी बिन्नी त्या चक्र्या फिकऱ्या सगळ्या बंद झाल्या आहेत असं त्यांनी मला एकानं सांगावं की हो आमच्या गावात नाही आहे सांगा बरं खाचे ठोकपणे करोडो रुपये जमवले जातात लाखो रुपये घेतले जातात पोलीस अधीक्षकांना म्हणा यांना म्हणा यासाठी माहिती आहे वारंवार वार विधानसभेत काढतो तर आमचे गृहमंत्री होता पुरावे द्या तुम्हाला पत्ता दिला फोन नंबर दिले जागा दिली आणि तू कोणते पुरावे पाहिजे का जाऊन कापून जाऊन मी म्हणजे तुम्ही काय हफ्तेस घ्यायचे ना आम्ही तुम्हाला पुरावे जमदस्त का एकीकडे ललित पाटील प्रकरणामध्ये तुम्ही स्वतः चौकशीची मागणी केली होती ललित पाटील प्रकरणाची चौकशीची मागणी तुम्ही केली होती भुसावळचं जे प्रकरण आहे तर याच्यामध्ये ललित पाटील पर्यंत त्याचे धागे धोरे जात असल्याचीही चर्चा आहे तर तुम्ही सातत्याने चौकशीची मागणी कराल काय मागणी केली आता काय गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा